नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, उद्या गणेश जयंती आहे आणि या दिवशी मंगळवार आलेला आहे. गणेश जयंती म्हणजे आपल्या गणपती बाप्पांचा वाढदिवस आपल्याला साजरा करायचा असतो. गणपती बाप्पांचा जन्मदिवस हा असतो. या दिवशी मंगळवार आहे, अंगारकी योग देखील आलेला आहे. या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी असा एकवीस तांदळाच्या दाण्यांचा उपाय करायचा आहे. बघा, या दिवशी तुम्ही तुम्हाला जेवढे उपाय करणं शक्य असेल तेवढे उपाय तुम्ही करायचे आहे, कारण गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही जेवढे उपाय कराल त्याचं फळ, रिझल्ट हे तुम्हाला शंभर टक्के बघायला मिळणार आहे. कारण या दिवशी गणपती बाप्पांच्या सात्विक लहरी या पृथ्वीवर खूप मोठ्या प्रमाणात ह्या पसरलेल्या असतात. सर्वात अगोदर तुम्हाला उद्या बघा, तुमच्या जर का देवघरामध्ये गणपती बाप्पा नसेल तर तुम्हाला नवीन गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. तुम्ही चांदीची मूर्ती घेऊ शकतात, तुम्ही पितळेची मूर्ती घेऊ शकतात. त्यांची स्थापना तुम्हाला उद्या देवघरामध्ये करायची आहे. तुम्ही जर का नवीन गणपती, नवीन बाप्पांची मूर्ती घेणार असाल तर मूर्ती आणल्यानंतर अगोदर तुम्हाला दुधाने, पंचामृताने गणपती बाप्पांच्या मूर्तीला अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यांना पंचोपचारे पूजा करून त्यांची स्थापना तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये करायची आहे. यानंतर बघा, तुमच्या देवघरामध्ये जर का गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर तुम्ही देखील उद्या गणपती बाप्पांच्या मूर्तीला पाण्याने अगोदर, नंतर पंचामृताने, नंतर पुन्हा पाण्याने अशा पद्धतीने तुम्हाला अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक घालत असताना तुम्ही गणपती अथर्व शीर्षाचं पठण करू शकतात. शक्य झाल्यास तुम्ही एक वेळा पठण करू शकतात, अकरा वेळा पठण करू शकतात, एकवीस वेळा देखील तुम्ही गणपती अथर्व शीर्षाचं पठण करत गणपती बाप्पांना अभिषेक घालू शकतात. बघा, अत्यंत प्रभावी असे हे उपाय आहेत, सेवा आहेत. याने तुम्हाला खूप चांगले रिझल्ट बघायला भेटणार आहे. तुमच्या घरातील सर्व संकट याने नष्ट होणार आहे. तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष म्हणायला येत नसेल, तुमच्याकडे जर का पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबला ते लावून द्या, ते श्रवण करत तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीला अभिषेक घालू शकतात. उद्याच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना आवर्जून अभिषेक घालायचा आहे. तुम्ही अशा पद्धतीने एक गळती पात्र ठेवून देखील तुम्ही पुस्तकामध्ये गणपती अथर्व शीर्षाचं पठण करू शकतात. एक पाठ करू शकतात, पाच पाठ करू शकता, अकरा पाठ देखील तुम्ही करू शकतात. यानंतर बघा, आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना त्यांच्या जागेवर करायची आहे. तुम्ही एका पाटावर किंवा चौरंगावर देखील त्यांची वेगळी पूजा मांडणी तुम्ही करू शकतात. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अर्पण करायचं, चंदन अर्पण करायचं. त्याचप्रमाणे तुम्ही अष्टगंध देखील अर्पण करू शकतात. गणपती बाप्पांना तुमच्याकडे जर का कुठलं अत्तर असेल तर तुम्ही ते अत्तर गणपती बाप्पांना लावायचं आहे. गणपती बाप्पांना अक्षदा अर्पण करायच्या. गणपती बाप्पांना उद्या जानवं तुम्हाला घालायचं आहे. कापसाची वस्त्रमाळ तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे एक आवर्जून उद्या गणेश जयंती असल्यामुळे एक आवर्जून लाल जास्वंदाचं फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे गोडाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. तुम्हाला जो शक्य होईल तो नैवेद्य दाखवा, मोदक बनवा.
लाडूचा नैवेद्य दाखवा. त्याचप्रमाणे तुम्ही गुळ खोबऱ्याचा देखील नैवेद्य दाखवू शकतात. उद्या तिलकंद चतुर्थी, तिलकंद गणेश जयंती असल्यामुळे तुम्ही तिळाच्या लाडूचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा तिळाचे गुळाचे मोदक बनवून तुम्ही हा नैवेद्य दाखवू शकतात. बघा, उद्या याचबरोबर आपल्याला एकवीस तांदळाच्या दाण्यांचा अत्यंत प्रभावी असा उपाय बघायचा आहे. उपाय काय आहे हे आपण बघणार आहोतच. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा कशी करायची याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. त्याचप्रमाणे एकवीस दुर्वांचा अत्यंत प्रभावी उपाय आईने मुलांसाठी करायचा, त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. बघा, आपल्याला गणपती बाप्पांची या पद्धतीने पूजा केल्यानंतर गणपती बाप्पांना धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात. तुम्ही हा उपाय सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, पण त्याच्या अगोदर तुम्हाला गणपती बाप्पांची ही पूजा करून घ्यायची आहे. ज्यावेळेस तुम्ही उपाय करणार आहात त्यावेळेस बसायला आसन घ्यायचं आहे. दिवा हा आपल्या देवघरात गणपती बाप्पांसमोर प्रज्वलित केलेला पाहिजे. तुम्हाला एकवीस अखंड तांदळाचे दाणे घ्यायचे आहे. बघा, तांदूळ कुठेही तुटलेला नसावा, अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचा आहे. हे एकवीस तांदूळ तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये धरायचे आहे आणि तुम्हाला एक वेळा, अकरा वेळा, जितक्या वेळा शक्य होईल तितक्या वेळा तुम्ही गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. बघा, तुम्हाला जितक्या वेळा पठण करता येईल तितक्या वेळा तुम्ही करू शकतात. निदान किमान एक वेळा तरी तुम्ही गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काही इच्छा असतील, अडचणी असतील किंवा तुमच्या कुठल्या अशा इच्छा आहेत की त्या पूर्ण होत नसतील किंवा किंवा तुमच्या ज्या महत्त्वाच्या इच्छा आहेत त्या इच्छा तुम्ही गणपती बाप्पांसमोर प्रकट करायच्या आहेत, सांगायच्या आहेत, त्यांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हे एकवीस तांदळाचे दाणे, यातला एक तांदूळ घ्यायचा आणि तो ओम गण गणपते नमः असं म्हणून गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायचा. असं तुम्हाला एकवीस तांदळाचे दाणे एकवीस वेळा ओम गण गणपते नमः असं म्हणून गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर तुमची जीही काही इच्छा असेल ती पूर्ण होऊ दे अशी देखील प्रार्थना तुम्हाला करायची आहे. यानंतर तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे किंवा बघा श्री विघ्नहर्ताय नमः किंवा ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणजेच एक माळ जप तुम्हाला करायचे आहे. यानंतर हे तांदूळ तुम्हाला असेच गणपती बाप्पांपुढे दिवसभर राहू द्यायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला वसंत पंचमीच्या दिवशी हे तांदूळ तुम्हाला उचलून घ्यायचे आहे, एका लाल कपड्यात बांधायचे आहे आणि तुमच्या तिजोरीमध्ये तुम्हाला हे ठेवायचे आहे. बघा, हे तांदूळ या गणेश जयंतीपासून ते पुढच्या गणेश जयंतीपर्यंत तुम्हाला असेच तुमच्या तिजोरीमध्ये किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला हे ठेवून द्यायचे आहे. गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही जे पण काही उपाय करणार आहात त्यामुळे बघा त्याची रिझल्ट तुम्हाला हे शंभर टक्के बघायला भेटणार आहे. आणि या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांना जेवढ्याही साकडे घालताल, जेवढ्याही इच्छा मागताल तेवढ्या इच्छा गणपती बाप्पा ह्या पूर्ण करणार आहे.
गणपती बाप्पा हे आपले विद्येची देवता आहे, बुद्धीची देवता आहे, त्याचप्रमाणे ते संकटनाशक आहे, संकटमोचक आहे, विघ्नहर्ता आहे, त्याचप्रमाणे ते सुखकर्ता देखील आहे. ते आपले विघ्न हे नष्ट करतात, आपल्याला सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर आपल्याला हे प्रदान करत असतात. शक्य झाल्यास उद्याच्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पाच्या मंदिरात गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी जा. शक्य झाल्यास तुम्ही जाताना एक नारळ घ्या, लाल जास्वंदाचं फूल घ्या, शक्य झाल्यास एकवीस दुर्वांच्या एकवीस दुर्वांची जुडी घ्या. तुम्हाला घरात देखील गणपती बाप्पांना हे अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन देखील ह्या वस्तू अर्पण करू शकतात. गोडाचा नैवेद्य दाखवा, एखाद्या मिठाईचा किंवा लाडू घेऊन जा, त्याचा नैवेद्य दाखवा. त्याचप्रमाणे मुलांसाठी प्रत्येक आईने मुलांच्या विकासासाठी, मुलांच्या बुद्धीसाठी प्रत्येक आईने आपल्या घरात असलेल्या किंवा गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन मुलांच्या हातून एकवीस दुर्वांची जुडी, लाल जास्वंदाचं फूल तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. मुलांच्या हातून शक्य झाल्यास तुम्हाला उद्या गणेश जयंतीच्या दिवशी गणपती अथर्व शीर्षाचं पठण तुम्हाला करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे दुर्वांचे अतिशय छान छान उपाय याची व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहे, ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. बघा, या पद्धतीने तुम्हाला एकवीस तांदळाच्या दाणांचा उपाय हा दिवसभरात कधीही करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही शक्य झाल्यास उद्या सकाळी लवकर उठून तुमचं अंगण स्वच्छ करा. उंबरठ्याला तुम्ही हळदीचं लेपन करू शकतात. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल, त्याचबरोबर काळे तीळ टाकून तुम्हाला ह्या पाण्याने अंघोळ देखील करायची आहे. तर हे उपाय आपण अशा विशिष्ट दिवशी आवर्जून करायचे आहे आणि त्यातल्या त्यात उद्या गणेश जयंती असल्यामुळे आपल्या काही इच्छा असतील, अडचणी असतील, संकट असतील ते दूर करण्यासाठी आपल्याला काही उपाय, काही सेवा या उद्याच्या दिवशी आवर्जून करायच्या आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली, आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.